नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या सध्याची परिस्थिती तीन ते चार चार थे ले ले, दाले, दाले ते पाच वर्ष तुम्ही आता पाहिलेलं आहे तीन कारवाई मोठ्या झाल्यात त्या कारवाई झाल्या असल्याने सुद्धा त्या लोकांना सोडून दिलं त्याच्यावर कारवाई न होणं हे सगळ्यात शोकांतिक आहे कारण साधी गोष्ट आहे साहेब आपण एकामेकाशी तर अंगातून धावून गेलो पोलीस कंप्लीट झाली तर तिथे दिवसभर बसून एकशे एकावंट करून आम्हाला तहशीलदारला पाठवलं जातं आहे तर ह्या आमच्या भाविकाच्या जीवाशी खेळणार लोकांच्यावर दोन दोन तन पिढे जप्त केलं असताना त्या लोकांच्यावर कारवाई होत नाही ही शोकांतिक आहे आणि आमच्या भाविकांच्या आमच्या जुतीबाची बदनामी चाललेली आहे या अन्न बेसळवाल्याने त्वरित थांबावी हे आत्ता हे साधा आंदोलनाचं सुरुवात करतोय नाहीतर ह्या भाविकांच्याशी मी आव्हान केलं तर अख्खा जुतिबा फुलेल आणि ह्या अन्न बेसळवाल्यांना त्याची उत्तरे द्यावे लागतील एवढं नक्की मी तुम्हाला बघा गेलं तर हे आहेत ना यांचंच अभय फार मोठे दिसते कारण मी प्रत्येक मिटिंगला पुजारी म्हणून प्रत्येक मिटिंगला जर असतो आमचा भाविक आला पाहिजे आणि तो सुख घरी गेला पाहिजे ही संकल्पना आम्ही देवापशी मांडतो परंतु अन्न भेसळ हे निर्भीड लोक झाल्यासारखं मला वाटलं ते गा गेंडे कातडीचे आहेत का असं मला वाटायला लागलं कारण हे जिल्हाधिकारी साहेबांच्या आणि तहसीलदार प्रांतांच्या समोर सुद्धा हा विषय केला हे पेढे सुद्धा मी हे इथं बांधलेलं प्रदूषण आहे त्यांच्यासमोर सुद्धा मांडलं परंतु त्यांचे दगे बांधव आहेत असं मला त्याच्यात वाटतं त्यांच्याकडे हप्ते घेतात का पैसे घेतात काय घेतात पण ते घेतात म्हणूनच हे चालू आहे असं माझं मत आहे काय अतिशय त्याच्यावर कुठलीही डेट नाही साहेब कधी भरले ते कसंच भरणार हे विकासच परवानगी नाही असं माझं मत आहे आणि हा पेढा खायला एक देतात आणि ह्याच्यात एक भरला जातो हे सगळ्यात वाईट आहे आणि हे आमच्या भाविकांच्या लहान मुलांच्या सगळ्यात जीवितच लोक आहे शिवरा हा प्रकार कोल्हापूर थोड्या थोड्याच राज्यात झाला होता की मान केलं साहेब मी ज्योतिबाची शपथ घेऊन सांगतो मी पुजाराचा मुलगा मी कुणाच्या धंद्यावरूप निघालो नाही कुणाच्या वाईट करायची माझी इच्छाशक्ती नाही तिने पेढे विकायला माझं बंधन तिने पेढे चांगलं विचारला पाहिजे हे जर मी म्हणत असेल साहेब तिने माझ्यावर मोर्चा काढला ग्रामपंचायतला माझे दहा माझे दोन लाखाचे पेढे जप्त झाले तुम्ही पैसे भरून द्या हे कुठला कायदा काढला येईल मी लोकशाहीत जगणारा कार्यकर्ता आहे मी लोकशाही मानणारा कार्यकर्ता आहे मला लोकशाहीने तुम्हाला विचारायचा अधिकार नाही हे जे लेबर लावणे मला विचारायचा अधिकार आहे का नाही तर ते विचारायला गेल्यानंतर ते सांगा तुम्ही विचारायला नाही मला अन्न आले येऊन तु विचारून द्या कुठला कायदा काढला येईल कोण विचारला ते अन्न बिसवायला पन्नास वेळा विचारले मी अन्न बिसवायला आणि त्याने आव्हान आहे हे पेढा तिने सांगावा चांगला हे काय करतात भेसळ करतात आणि दुसरे पेढे टेस्टला देतात आणि हे पे टेस्टला नाहीत असं त्या बेसवार अधिकार मला आवडत मी पंधरा दिवसाचं अल्टिमेट माझ्या त्या नोटीस मध्ये दिलेला आहे पंधरा दिवसाच्या कारवायात ना अमर उपोषणला द्वितीयवरतीच बसणार काय पेढे चुकीचे अजिबात द्वितीयवर चालणार नाही कलाकंतर नाहीच नाही चालणार त्यांनी चांगले कडविल माझं तुम्ही अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा ला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा